राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 8 जुलै 2024, बाजार समिती दौंड खेडगाव या ठिकाणी आवक 3210 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 5685 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2700 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 29 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वसंद्र 2000, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 2700, सर्वसंद्र 3000, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 94 क्विंटल, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 639 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 1950 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 13,110 क्विंटल आवक मित्रांनो, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.